प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून ज्याप्रमाणे विकसित भारत होत आहे, त्याचप्रमाणे प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून मंजूर झालेल्या 100 कोटी रुपयांच्या निधीतून दर्जेदार उच्च शिक्षण, संशोधन तसेच पायाभूत सुविधा उपलब्ध करून देऊन विकसित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ घडवणार असल्याचा संकल्प कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी व्यक्त केला. मंगळवारी जम्मू येथून नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री उच्च शिक्षण अभियानाचा शुभारंभ केला. त्याचे थेट प्रक्षेपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात दाखवण्यात आले. याप्रसंगी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर बोलत होते. याप्रसंगी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, राजाभाऊ सरवते, प्राध्यापक सचिन गायकवाड, चन्नवीर बंकूर, महेश माने, मोहन डांगरे, दादा साळुंखे, डॉक्टर गौतम कांबळे, डॉक्टर विकास पाटील यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. प्राध्यापक विकास घुटे यांनी प्रास्ताविक केले. कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले, प्रधानमंत्री उच्च अभियानाच्या निधीसाठी पाठवण्यात आलेल्या प्रस्तावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात साकारण्यात येणाऱ्या विविध संकुलांसाठी इमारत, नवीन अभ्यासक्रम, संशोधन उपकरणे व सामुग्री, विविध अभ्यासक्रमांसाठी लॅबोरेटरी, त्याचबरोबर विद्यार्थी व फॅकल्टीसाठी हॉस्टेल, पायाभूत सुविधा यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे निश्चित विद्यापीठाचा चौफेर विकास होण्यासाठी 100 कोटी निधीचा खूप मोठा फायदा होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास हा निधी मंजूर केल्याबद्दल कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी राज्यपाल रमेश बैस, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, उच्च शिक्षण विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर विकासचंद्र रस्तोगी, योजनेचे राज्य समन्वयक डॉक्टर विनायक निपुण, डॉक्टर प्रमोद पाबरेकर आदींचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी आभार मानले.
I see myself as a privileged person, lucky person, because I am the one who could get highest amount of money from PM Usha, that is 1.2 crore, 1.20 crore. It's for two different universities. One is from my own university, and second is SRTM Nanded. But on the other hand, the big responsibility has to be shouldered. And one good thing that I have the opportunity to fulfill my vision, which I predicted at the time of my interactions with Honorable Governor. I predicted myself my vision when I took over as the Vice Chancellor on 16th of October 2023. And I hope I will be able to get my dreams true in reality. Many times for development, without money you cannot do anything. But along with money, there is still scarcity of manpower, teachers and non-teaching staff.
I assure you that I will try to get this additional component of manpower also in a short period of time, and that will help, that will be definitely help us to reach to a Meru under which we got the funding from PM Usha.